नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लाडक्या Naresh Kamtekar Vlogs आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलला. तर मित्रांनो, आताचा फेब्रुवारी महिना चालू आला आणि इकडे काजू लगभग इथे चालू झालेले आहे. तर हे बघा, आपली इथे आपले बाग आहे इथे काजूची. तर आपण आज हे 2 दिवस इथे ही साफ करून घेतली. जवळजवळ 4 एक कामगार होते. तर आज साफ केल्यावर आज आपण पहिल्यांदाच इथे काजू काढायला आलो. तर बघूया आता आपल्याला इथे काजू लागले आहेत, ते आपण आता तयार झाले आहेत, ते आता आपण काढायला जाऊया. तर माझ्याबरोबर आता नंदिनी आहे आणि आम्ही आता दोघं आलेलो आहोत. तर चला, तर हे बघा, तर आता आपण जाऊया आणि आमचे कामगार चाललेले आहेत. हळू जा, इथे जरा थोडंसं इथे रस्त्याचं काम चालू, खड्डा मारला आहे. तरी इथे आता आपण आपल्या काजूत जाऊया. तर हे बघा,
चला
चलो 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 चलो,
गाडं म्हणायचं राडू
आणि काजू, काजू मुंबई गावचा काजू.
काजू मुंगा गाजू मुंगाचा
अरे आणि आपल्या आता बागेत आलेलो आहात आणि तुम्ही जर बघाल तर इथे आता असे काजू लागलेले आहेत, हे बघा.
हे बघा,
तर आता आपण हे ओले काजू आहेत ना ह्याच्यात, त्यात आपण काढणार आहोत, कारण का आपल्याला आज काजूची ऑर्डर आलेली आहे. आता हे काजू हे बघा, हे अशी जी देठ आहेत ना, हे जाड देठ आहेत ना, असे काजू झाले असतील हे तयार. आणि ह्या ओल्या काजूंना भरपूर मागणी आहे. जवळजवळ 3 रुपयां, एक 3 ते 4 रुपयां जातो, पण आपल्याकडे एक माणूस नेतो हा 3 रुपयां एक हा काजू नेतो. त्याच्यामुळे आता बघूया, 1000 काजूचे आता 1000 काजू तर भेटणार नाहीत, एक 400-500 भेटतील. तर चला आता आपण हे काजू आता काढूया आपण. कामगार
चला काजू काढायला.
चलो, एक 4 दिवसापूर्वी जर इथे आला असतात ना तर इथे भरपूर असं किचाड होतं. हे बघा, हे पूर्ण इथे पूर्ण जंगल होतं, इथे यायला काय वावत नव्हता. पण आम्ही आता हे 2 दिवस आपल्या इकडे कामगार, म्हणजे 2-4 दिवस होते, 4 दिवस कामगार, 4 ते 5 कामगार होते आपल्याकडे. आणि हे पूर्ण ही जी बाग आहे ना, आपण वरपर्यंत तुम्ही दिसाल, तर हे पूर्ण आम्ही साफ करून घेतली. त्याच्यामुळे आम्हाला इथे फिरायला भेटतं ना, तर हे पूर्ण जंगल असल्यामुळे आपल्याला इथे फिरायला भेटत नाही. तर चलो, ओ मला बघताय का आमच्याकडे, चलो काढा.
मी आता काढते काजू.
मग असे दाखवले जाड देठ आहेत ना, हे बघ, हे असे असे, हां हे पूर्ण तयार आहेत.
हा झालाय ना तयार, हा काढू ना,
हा हा काढ, हा एक काढतो, एक काढ आहेत ना ते, हा काढतो.
हा काढू ना, हा वाला,
हे बारीक आहे ना, हे हा ना, हे बारीक देठ आहेत ना, हे काढू नको, एकदम त्याचे देठ आहेत ना जाड व्हायला पाहिजे.
हा हे हा वाला काढू ना, हा हा काढू.
हां म्हणजे तयार होतं, आतमध्ये जे काज आहे ना हे पूर्ण तयार होते. हा ओके, जेवढे भेटतात ना जाड, हा एक आहे, नंतर हा एक आहे बघ, हे इथे पण काजू झाले आहेत, पण एकदम कोवळे आहेत इकडे. तुम्ही जर बघाल तर अजून इथे जस्ट आताशी इथे पडायला चालू झालेले आहेत काय काय झाडांना. आणि इथे आहेत हे बघा, पण कोवळे आहेत अजून, त्याच्यामुळे इथे पूर्ण तयार झालेले नाहीत. हे जवळजवळ ह्याला एक आपल्याला अजून 15 एक दिवस लागतील ह्याला. तर बघूया, तो पण शोधूया आपण ह्याला. एक नंबर का. And this is the kaju.
नाही आला म्हणून.
ह्याच्यात नाही तयार झालं अजून, असू दे, होतील तयार. हे ते काजू आहे, ते पिशवीत टाकते.
अरे भेटलेत किती आहे बघा, दोनच माका भेटल्यात आणि पिशवी आणलास एवढी मोठी.
पिशवी हा खय.
अरे माका काय माहिती तुम्ही आणलास ना.
अरे गाडीत ठेवलंय मी.
अरे माका तर परत खाली जाऊ गाव्या.
जा जा जा, सॉरी, जा जा प्लीज. माका वाटलं तू आणलंस, तू वाटलं मी आणलं.
माका वाटलं तुम्ही आणलास.
हे असंच असता, तू आणलं मी आणलं. आणि हळू जा हळू जा. तो म्हणतो आपण काजू शोधूया ती येईपर्यंत. इथे वरती काजू आहेत, पण आम्ही अजून गका आणलं नाही हो, त्याच्यामुळे आपल्या कशा आता ओमकळूनच काढू होय. गका म्हणजे एक असते काठी असते आणि त्याला एक असा अँगल असतो, ज्याच्यामुळे आपण ही काजू अडकवण्याची खेचू शकतो आणि चांगल्या प्रकारे ती काजू निघते. पण आजच पहिल्यांदा आल्यामुळे आपण अजून गका तयार केली नाही. तर चला तर आपण लोंबकळूनच काढूया. हे घे, काढ. हे बघ झाड आहे, कुठं रे गेलं? मस्त काजू आहेत बघ झाड. चलो पिशवी दे, पिशवी.
हे घ्या पिशवी.
पिशवी मोठी आणलं.
बस आली ना.
आणि कुठे दुसऱ्या दोन पिशव्या कुठे आहेत?
दुसरी बहुतेक आता माका शोधूची लागते.
चला शोधत राहू आपण, तोपर्यंत काजी काढूया.
आमका मिळाले सुके काजू.
ही आता पहिलीच काज आमका भेटलेली आहेत पिके.
हे बघा, हे बघा सुके काजू भेटलेत मला, दोनच मिळाले.
खय नंदिनीला भेटला पहिलाच पिका काजू.
हे बघा 1 2 3 4.
आता जस्ट पिकायला लागला तिथे. ह्याच्यावर आपल्याला जून भेटते पण नाही तयार अजून. हा बा, हा बा, हा पिकायला आहे बा, हा काढ. आता असे बोंडू तयार होऊचे नाही, वेळ आली. आणि इथून अतिशय सुंदर असा आपला हा निसर्ग आपल्याला इथून दिसतोय. थोडंसं वातावरणामध्ये थोडंसं धुळकट आहे वातावरण, त्याच्यामुळे थोडंसं असं, पण अतिशय सुंदर असं बघा, एक नंबर. आता आपण जरा ह्याच्यापेक्षा जरा वरती टेप्यावर जाणार तर तिथून आणि सुंदर असा आपला हा नजारा दिसेल. हे वांडर वांडर, इथे अतिशय सुंदर अशी हवा येते ना, एक नंबर. तर पुकार भारी मारता. आमच्या एक कोकणात एक पद्धत आहे, नावानं हाक मारण्यापेक्षा रानात जेव्हा जातो तेव्हा एक कुकारे मारण्याची पद्धत आहे. हिका आता कुकारे मारूक शिकव खया,
मला कुकर.
घालू घेता तर सगळं शिकाक होया. बारीकच आहेत का ना होचे काजी माका वाटतला. हे बघा इथे पण अजून नाही तशी, त्याच्यामुळे आपल्याला आता 400-500 काजी 50 सुद्धा काजी होचे ना आता. चला
तुला
आता काय लाकडं करूया ना थोडीशी, थोडासा लाकूड करेंगे काय लाकडं करूया.
हा हे बघ, हा येते, हे बघ, हे बघ, हे बघ.
एक एक हे आहे तोपर्यंत घे. इथे बघ, इथे बघून येतो मी आता. कोयतो पण तू गाडीत ठेवलं, पूजेक आणलं की काय?
हा कोयता खाली ठेव, कोयता खाली ठेव.
पूजेक आणलं, भारी असतो.
हा
लाकडा करू गेले आणि कोयतो गाडीत.
हे बघ, या घेऊन ना चालत ना.
काय काय व्हायता घ्यायला. तर मित्रांनो तुम्ही बघाल तर तुम्ही नेहमी जर जात असाल तर चौपाटीला सनसेट बघायला, पण आपण आता इथून बघतो. इथून आपल्या ह्या बागेतून अतिशय सुंदर, हा बघा सुंदर असा सनसेट दिसतोय. ऐ क्या देख रहे, हे बघा मस्त, तुम्हाला दाखवूया तो नजारा एकदम. ही आमची बाग आहे आणि आता ह्या बागेतून आपला हा सुंदर असा सनसेट तुम्हाला दाखवूया. पूर्ण खाली जाय पण दाखवणार नाही तुम्हाला, पण दाखवूया. बघा एक नंबर. हे पूर्ण ही आमची काजूची कलम आहेत ही बघा. आणि हा समोर एक डोंगर आणि हा संध्याकाळी इथे आला तर अतिशय सुंदर अशी हवा असते, एकदम थंड असं वातावरण. का अजून थंडीचा सीझन असा आपला कमी झालेला नाही, त्याच्यामुळे आत्ता ह्या टायमाला थंडी वाजते. जवळजवळ आता बरोबर वाजलेले आहेत किती, 6-7 आणि थंडी चालू झालेली आहे जरा, एकदम थोडं थोडं थंड वातावरण अजून. तर हे बघा अतिशय सुंदर असे. आणि ह्याला मोहर आल्या, ह्याला हे पण असतील काय आंबेसुद्धा असेल, ते दाखवूया तुम्हाला चला. आणि इथे हा आपल्या बागेत बघाल तर हे बघा छोटे छोटे आंबे अजून लागलेले आहेत, लहान आहेत एकदम. हे बघा, पण हे आंबे आम्हाला भेटत नाहीत पहिली गोष्ट. अगं इकडचे जे जे वांडर म्हणतो आपण, माकड म्हणतो, हे इकडे त्यांची सेना भरपूर आहे आपल्या ह्या जंगलात. त्याच्यामुळे हे जरा जरी मोठे झाले तरी अजिबात ठेवणार नाही ते. त्याच्यामुळे ह्या आंब्याची आम्हाला आशा नसते. हे बघा मोहर तर आहे चांगला, आता बघूया जेवढे राहतील तेवढे आपले, ना तर ते वांडरांचे. कोणाचे?
माकडांचे, वांढरांचे.
कोणाचे 1800.
वांड.
चलो
हे काय माझ्या लाकडा घेतो व्हिडिओ केला.
सुंदर. हा येऊन आहे तयार झालेत. आणि हे आहे रतांब्याचं झाड. रतांबे म्हणजे आपण जे कोकम वापरतो ना, हे कोकमाचं झाड आहे. ह्याला एवढीशी फळं येतात की रतांबे असतात, त्याच्यापासून कोकम, कोकम आगूळ आणि कोकम सरबत बनवलं जातं. आणि हे असे आमच्याकडे ह्याच्यात ह्या पूर्णाच्या 4-5 झाड आहेत. त्यानंतर हे आहे आवळ्याचं झाड. हे बघा, ह्याला एकदाच आवळा धरलेले, त्याच्यानंतर आम्ही कधी बघितलेत नाही ह्याला आवळे धरलेले. तर हे बघा, आता हे चालू झालेले आहेत छोटे छोटे. तुम्ही जर फळं बघाल ना तर ही बघा फळं. हे आहेत रतांबे. हे आता मस्तपैकी मोठे असे टपोरे होणार, लाल होणार. आणि त्याच्यानंतर मग ह्याच्यावर प्रोसेसर करून ते आपले कोकम वगैरे, कोकम आगूळ बनवला जातो. आणि हे एक नंबर. तर हे बघा, इथे पण आंबे मस्त झाले आहेत छोटे छोटे. मला थोड्या दिवसात होतील ते. जास्त लागले नाही, क्वचित कुठेतरी लागलेले आहेत. हे तुला कैरी पाहिजे का? चटणीसाठी नको ना आता,
नको राहू दे, नको राहू दे, नको.
जरा होऊन दे थोडेसे.
त्याशी तर बरं लागलं जरा जेवण झालं. ठीक आहे, कुठून येऊ? तिथून येऊ,
चल इथून उतर ना अशी, मी इकडून चाललोय.
तिथून वाट आहे पडायला आहे.
हां इथून ये.
हे बघ इथे हे
लकडेवाली. सांभाळून जा, इथं दगडी आहेत सगळ्या. मी हे पाठवून घेऊन येतो ही भारा. स्कूटरवर जायल, हळू जा,
बघूया. हे असं दगडीत ना
हळू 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 हळू. मोहर आहे ना हा, जास्त हे केलास ना तर हे होईल. हा हा मोहर. ओम साई. आता पडणार होतो. हळू हळू. काय
इथे हा खड्डा पडलाय हो, हा दगड.
आपली एक छोटीशी गाडी आहे आणि आपल्याला ही थोडीशी लाकडंसुद्धा आपल्याला न्यायची आहेत.
हा असा खड्डा नव्हता काय हो इथे ना हे
हा खड्डा ना रे, इकडे काहीतरी पाईपलाईन टाकायची आहे बहुतेक, काहीतरी करायचं आहे, काय माहीत नाही. आणि सगळं खणून ठेवलं आहे इकडे.
उडवून टाकायला पाहिजे.
मारोडी मारोडी तू आरोडी. तर आता गाडी बघूया जाते का काय माहित. जेवढी जात
सगळी पडली ना खाली. काय बांधली आहे ना, त्याच्यामुळे परत सोडायचे.
ओ, कोयता घेतला?
कुठे ठेवलं मला काय माहित कोयता.
अरे तो बघा तिथेच राहिलाय, तो बघा.
वरती आहे.
तो बघा तिथे होता. वा शाबास. कोयत्याची गरज नाही.
तर अशा प्रकारे आपली आता गाडी लोड झालेली आहे. तर आता आपण जायचं आहे घरी. तर मित्रांनो, आता हा आपला जे ज्यांची काजू कलम आहेत त्यांचा हा रोजचा रुटीन आहे. संध्याकाळचं यायचं, काजू काढायचे. कारण का एक दिवस जरी आपण काजू काढले नाही तरी ते दुसऱ्या दिवशी गायब होतात. त्याच्यामुळे आपल्याला रोजच्या रोज इथे यायला लागणार आहे. तर मित्रांनो चला, तर मित्रांनो कोकणातील असे नवीन नवीन इंटरेस्टिंग जर व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर नक्की माझ्या ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आणि हा जर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओत.
Bye bye.
Bye bye.